नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ आणि हो, मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्याही तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आज सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांजणी उपवास करतात, तसं मीही केलेला आहे. गेल्या गुरुवारी माझ्याकडून उपवास झाला नाही, त्यामुळं मी खाल्लं होतं. पण ह्या गुरुवारी म्हटलं पूजा वगैरे आवरूनच उपवासाचं जे काही साबुदाणा खिचडी वगैरे आहे ते खायचं. तर इथं मी पूजा मांडून घेताना सगळी तयारी करून घेऊन बसले होते, तरीसुद्धा एक एखादी गोष्ट विसरते आणि आपल्याला दोन ते तीन वेळा उठावंच लागतं. तसं माझ्यासोबतही होत होतं. इथं मी पहिल्यांदा खाली फरशी पुसून घेतलेली आहे, त्याच्यावरती रांगोळीने स्वस्तिक काढून हळदी कुंकू आणि एक फूल वाहिलं. त्यानंतर इथं चौरंग ठेवला, चौरंगावर लाल रंगाचा कपडा अंथरलेला आहे. त्यानंतर पहिला दिवा लावून घेतला, नंतर गणपती बाप्पाची स्थापना केली आणि मग महालक्ष्मी आईचं माझ्याकडे छोटंसं मूर्तीसारखं आहे, ती मूर्ती ठेवून तिथं एक कॉईन ठेवला जो माझ्याकडे आहे देवघरामध्ये नेहमी पूजायला तो, आणि मग मी त्याची पूजा करून घेतली आणि मी इथं मग कळशीची पूजा करून घेते. प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. आमच्या इकडे लहानपणापासून आम्ही जे बघत आलो आहे, करत आलो आहे, त्याच पद्धतीने मी इथं महालक्ष्मी आईची पूजा करते आहे. इथं कळशी मी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये भरून पाणी घेतलेले आहे. त्याच्यामध्ये हळद कुंकू, एक फूल, तांदूळ, सुपारी आणि एक कॉईन टाकलेला आहे. दुर्वा माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी काही टाकली नाही. त्यानंतर कळशीला आठ बाजूना हळदी कुंकवाची असे बोटे वडून घेतली. त्यानंतर मग पाच झाडांच्या पाच डहाळ्या काढून घेतल्या होत्या आणि ते ते पहिला कळशीमध्ये ठेवल्या. त्यानंतर नारळ ठेवला आणि मग नारळाला हळदी कुंकू लावून घेतलं. छान असं देवी आईला श म्हणजे आपलं गळ्यातलं वगैरे घातलं, दागिने घातले आणि त्यानंतर मग इथं मी माझी इथं पूजा एवढी झालेली आहे. त्यानंतर पहिल्यांदा मी कलशाच्या खाली जे तांदूळ ठेवतात ते असं राऊंडमध्ये ठेवलेलं आहे गोल, थोडंसं मध्ये कळशी व्यवस्थित बसायला मी जागा केलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं आणि मग नमस्कार केला आणि मग तिथं मी कळशी उचलून ठेवलेली आहे. आज आम्ही गेलो होतो फुलं आणायला, तर आम्हाला हवी तशी हवी तेवढी फुलं भेटली नाहीत, त्यामुळे जेवढी आहे तेवढ्यातच मी इथे व्यवस्थित पूजा मांडून घेतलेली आहे. आणि मागच्या गुरुवार गुरुवारी मी साधी पूजा मांडली होती, यावेळी मी थोडंसं त्याच्यामध्ये वाढवलेलं आहे. तर इथे अशी अशा पद्धतीनं मी छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे. आणि खरंच असे सणवार ज्यावेळी असतात त्यावेळी घरात खूप प्रसन्न वाटतं. देवी आईची ज्या दिवशी पूजा असते गुरुवारचं त्या त्यावेळीसुद्धा खूप छान वाटतं. परत स्वामींचं जेव्हा मी अकरा गुरुवार करायचे तेव्हासुद्धा खूप छान वाटायचं. म्हणजे घरात एवढं प्रसन्न वातावरण होतं की विचारूच नका, खरंच खूप भारी वाटतं. तुम्हालाही सगळ्यांना याचे अनुभव येतच असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं मी संध्याकाळच्या आता साडेचार पाच वाजायला आलेत आणि मला भूक लागली होती. मग साबुदाणा मी एक तासापूर्वी भिजायला टाकला होता, तोच मी इथं साबुदाणा केला आणि एक तासामध्ये सुद्धा छान असा साबुदाणा भिजला होता आणि साबुदाणा खिचडीसुद्धा खूप छान मोकळी झाली होती. फक्त मी याच्यामध्ये बटाटा नाही टाकला कारण मला खूप भूक लागलेली आणि बटाटा मी उकळवून पण घेतला नव्हता आणि शिजव शिजेपर्यंत मला दम निघाला नसता, त्यामुळे मी फक्त शेंगदाणे टाकून असं बनवून घेतलं.
आणि मी डाळ शिजायला टाकली होती. मी देवीची पूजा मांडून घेत होते तेव्हा डाळ शिजली होती. डाळीतलं पाणी काढून घेतलं वेगळं, गुळामध्ये डाळ शिजवून घेतली आणि इथं आता आमटीची तयारी करते. आमटीसाठी मी खोबरं, कांदा आणि टोमॅटो हे गॅसवर भाजून घेतलं होतं थोडंसं आणि मग लसूण, कोथिंबीर हे टाकून मिक्सरला बारीक करून घेतलं. हे सगळं बारीक झालेला मसाला मी एका भांड्यामध्ये काढून घेतला. फोडणी घालताना मी एक चमचा तेलामध्ये थोडं जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकला आणि मग मी त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलं आणि वरून मसाला टाकला जो मी मिक्सरला बारीक करून घेतला होता. त्यानंतर सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला. थोडंसं पाणी टाकलं कारण हा मसाला भाजलेलाच आहे मसाला. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ हे गरम मसाला वगैरे सगळे मसाले टाकले आणि मग एक छान उकळी येऊ दिली. छान असं तेल सुटल्यावर मसाल्याला त्याच्यामध्ये मी जे पोळीचं कढण काढलेलं असतं ते टाकलं आणि मग हवं तेवढं पाणी टाकून असं शिजवून घेतली आणि खरंच खूप भारी होते अशी आमटी. साधी सोपी आणि जास्त मसाले न वापरता खूप छान लागते चवीला पण. तर मी एक साईडला भात पण करून घेतला आणि भजे केले होते. आमच्या इकडं बटाट्याची भाजी करत नाहीत, भजे करतात बटाट्याचे, कांद्याचे. तर मी इकडच्या पद्धतीनं स्वयंपाक जो असेल तो करते. आणि ही काळ्या मसाल्याची जी आमटी बनवली आता मी पुरणपोळीची, तीही इकडच्या पद्धतीनेच बनवलेली आहे. आमच्या कोल्हापूर साईडला वेगळ्या पद्धतीने बनवतात, तीही कधीतरी तुमच्याशी शेअर करेनच मी. तर इथं मी पुरणपोळ्या करते त्याही गव्हाच्या पिठाच्या आणि त्यामुळं थोडंसं पुरणपोळी फाटती आहे पण फुगतात छान आणि चवीला भारी लागतात. तर गोळा मी अशी पारी लाटून घेते आणि मगच पुरण भरून असा गोळा बनवून घेते. अशाही पुरणपोळ्या मी दहा केल्या होत्या. पटापट दहा मिनिटात माझ्या दहा पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि खरंच लाटताना एवढ्या सोप्या वाटत होत्या, कारण पीठ आणि पुरण एकसारखं जर झालं की पोळी फाटत नाही आणि पुरणही बाहेर येत नाही. आणि मी भरपूर पुरण भरून पुरणपोळी करते आणि काटोकाट पुरण भरतं याचं मला खूप भारी वाटतं. पहिला मला पुरणपोळ्या जमत नव्हत्या पण आता मला छान जमतात. मी कधीही जरी पुरणपोळ्या केल्या तरी आता मला खूप छान पुरणपोळ्या जमतात. आणि त्यावेळी ज्यावेळी पुरणपोळी फुगते ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आपण एवढं कष्ट केलेलं आहे जेवण बनवताना, त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं. मग ती भाकरी असू दे, चपाती असू दे किंवा पुरणपोळी असू दे. आणि पुरणपोळी फुगत नसेल तर मी जिथून फाटले तिथं दाबून तिला फुगवतेच फुगवते. आणि अशा पद्धतीने माझा स्वयंपाक झालेला आहे आता इथं. तर इथं मी बटाट्याचे भजे करणार आहे. तर एकच बटाटा घेतला होता कारण कोणालाच तेलकट घरात खायचं नव्हतं, त्यामुळे मला पापड भजे तळूच नको म्हणून सांगितले होते. पण नैवेद्यासाठी तर हवंच ना, म्हणून मी तर फक्त भजे तळून घेतले आणि एकच पापड नैवेद्यासाठी तळला होता. तर त्यानंतर मी ताट भरून सासूबाईंना पण देऊन आले, कारण त्या थंडी खूप आहे तर त्या बोलल्या की मी घरी जेवायला नाही येणार, त्यामुळं मी साडेसात वाजता बरोबर त्यांना ताट भरून देऊन आले. आणि त्यांनाही स्वयंपाक माझा खूप भारी वाटतो, वेगळा वाटतो, म्हणजे मी कोल्हापूरची आहे त्यामुळं. आणि खूप छान झालेल्या पोळ्या.